नमस्कार. आजची माहिती कदाचित तुम्ही ह्या अगोदर ऐकलेली नसेल. आज आपण जे ऐकणार आहोत ते ऐकून तुम्हाला देखील खूप चांगली माहिती मिळणार आहे. जर तुम्हालाही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी जाग येत असेल तर ही गोष्ट तुम्हाला माहिती असायला हवी, कारण ही वेळ अशी असते की ज्यावेळी प्रत्येक जण गाढ झोपेमध्ये असतो आणि जर तुमची नेमकी याच वेळेला जाग येत असेल तर याचा तुमच्या जीवनाशी खूप मोठा संबंध आहे. जेव्हा तुम्हाला त्या दरम्यान जाग येते आणि तुम्हाला समोर घड्याळामध्ये वेळ ही तीन ते पाचच्या दरम्यानची दिसत असेल तर तो तुमच्यासाठी एक संकेत असतो. हा नेमका काय संकेत असतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्ही या गोष्टीला जर का सामान्य समजत असाल तर ही गोष्ट सामान्य नाही. जर तुमच्या मनात असा विचार देखील येत असेल की तुम्ही कदाचित रात्री झोपताना जास्त पाणी प्यायलेले आहात त्यामुळे असे होत असेल तर हे देखील त्याचं कारण नाही. तुम्हाला कारण जाणून घेण्याचं ऐकून धक्का बसेल. तुम्हाला यावेळी जाग येते म्हणजे दैवी शक्तीचा एक गूढ संकेत आहे जो थेट तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्याचं नेमकं रहस्य काय हे तुम्ही जर का जाणून घेतलं तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडेल. या गोष्टीचा संबंध तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या दैवी शक्तींशी संबंधित आहे. तुम्हाला माहीत आहे की प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ, वेद आणि पुराणांमध्ये या वेळेला खूप महत्त्व दिलेलं आहे. ही वेळ म्हणजे एक ऊर्जा असते जे तुमच्यापर्यंत पोहोचत असते. दिवसातील चोवीस तास हे प्रत्येक ऊर्जेशी संबंधित असतात. त्या चोवीस तासांचे स्वतःचे असे एक विशेष महत्त्व असते. तरी देखील या वेळेत सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा पहाटे तीन ते पाचच्या दरम्यानचा असतो. आता आपल्याला ब्रह्म म्हणजे माहीतच आहे की ज्याने ह्या विश्वाची निर्मिती केली आहे, त्यामुळे हा काळ खूप विशेष महत्त्वाचा असतो. या वेळेमध्ये ब्रह्माची ऊर्जा जास्त क्रियाशील असते. या वेळेमध्ये सूर्य उगवण्याच्या दिशेने तयारी करत असतो, म्हणजेच नवीन ऊर्जा निर्माण होत असते. ही वेळ म्हणजे अर्धरात्र आणि अर्धा दिवस असं असतं. या पवित्र वेळेमध्ये सर्व देव, देवी, ऋषी, संत, सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वीवरती फिरतात. यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात. वातावरणात एक अद्भुत शांती, अवर्णनीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता असते. यावेळी सत्वगुण त्यांच्या शिखरावरती असतो. यावेळी हवेत एक वेगळाच ताजेपणा आणि शीतलता असते. या वेळेनंतर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो, जणू ते देखील या दिव्य वेळेचे स्वागत करत आहेत. यावेळी तुम्हाला जाग येण्याचा अर्थ काय आहे याचा तुमच्या ऊर्जेशी खूप मोठा संबंध आहे, ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नसेल.
यावेळी ती विशेष ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असते, तुम्हाला संदेश देण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ती कोणत्याही माध्यमाचा वापर करत नाही. ती तुमच्या स्वतःच्या शरीराला तुम्हाला जागे करण्यासाठी त्याची उपस्थिती जाणवण्याचे माध्यम बनवते, अंतर्मनाला जागे करते. या वेळेला तुम्हाला लघवी येणे हा कोणताही आजार नाही. दैवी शक्ती तुम्हाला यावेळी जागं करते. तुमचं हृदय तुम्हाला यावेळेस जागं हो असं सांगतं. तुम्हाला यावेळी आलेली जाग ही तुम्हाला एक संदेश देत असते. तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. पण त्यावेळी तुम्ही फक्त लघवीला जाऊन येता आणि पुन्हा झोपून घेता. पण जो संदेश तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे त्याला मात्र तुम्ही गमावून टाकतात. देवानं तुमच्यासाठी निश्चित केलेली ती भेटीची वेळ आहे आणि तुम्ही नकळत तिथे नाकारून टाकता. या वेळेला तुम्हाला जाग येते. याचाच अर्थ ही ऊर्जा शक्ती तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण लाखो करोडो लोक या वेळेला झोपलेले असतात. पण हा संकेत नेमका तुम्हालाच का मिळतो? याचं उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात तुमच्या आत लपलेलं आहे. पहिल्या आणि सर्वात मोठं कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. या जन्माच्या किंवा मागील जन्माच्या तुमच्या पुण्यकर्माचं, तुमच्या साधना, तुमच्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला मिळत आहे. तुमच्या जाणीवही पातळी आता टप्प्यावरती पोचत आहे, जिथे दैवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे. तुम्ही त्या निवडक आत्म्यांमध्ये एक आहात, त्यांच्या पुढील प्रवासाची तयारी करत आहात. तुमचे असे जागे होणे हे एक संकेत आहे की तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. तुमच्या आत्मा आता सांसारिक झोपेतून जागा होतो आहे. देव तुम्हाला जागे करू इच्छित आहे आणि लघवी करण्याची ही इच्छा एक निमित्त मात्र आहे. खरा उद्देश तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्ताला जागं करणं आणि त्या वैश्विक ऊर्जेशी जोडलं जाणं असं आहे. दुसरे महत्त्वाचे कारण तुमच्या पूर्वजांशी संबंधित आहे. हिंदू धर्मात पूर्वजांचे स्थान देवांच्या बरोबरीने मानले जाते. दुसऱ्या जगात राहूनही ते त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले असतात. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात जास्त पारदर्शक होतो. याच वेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे तीन ते पाच दरम्यान जागे होत असाल तर हे एक मोठे लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. हे शक्य आहे की त्यांना एखाद्या गोष्टीमुळे वेदना होत असते आणि त्यांच्या शांतीसाठी तुमच्याकडनं ते प्रार्थना किंवा काही कृतीची अपेक्षा करत असतात. कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असते किंवा ते तुम्हाला येणाऱ्या संकटाबद्दल संकेत देऊ इच्छित असतील.
किंवा कदाचित तुम्हाला त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद देऊ इच्छित असतील. ते तुम्हाला फक्त हे सांगू इच्छित असतात की आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही उठता आणि लघवीला जातात तेव्हा तुम्ही एकटे नसता. त्यावेळी ते तुमच्या सर्वात जवळ असतात, ते तुम्हाला पाहत असतात. तर रोज रात्री असे जागे होणे हे तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील पूल म्हणून काम करत असते. तिसरे रहस्यमय कारण तुमच्या इष्टदेवांशी संबंधित आहे. प्रत्येक व्यक्तीचा एक इष्टदेव असतो, एका देव किंवा देवीचं रूप ज्यांच्याशी त्यांचा आत्मा खोलवर जोडलेला आहे. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्याच्या धावपळीमध्ये, तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके अडकलेले असाल की तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला किंवा त्यांची पूजा करायला विसरला असाल. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे जागे होणे म्हणजे तुमच्या इष्टदेवाचा आवाज आहे. तो तुम्हाला आठवण करून देत आहे की मी तुमची वाट पाहत आहे. ही वेळ फक्त माझ्यासाठी आहे, माझ्याशी बोलायला या. तुमच्या मनाचे ओझे हलके करा. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या इष्टांपर्यंत थेट पोचतात, कोणत्याही अडथळ्याशिवाय. यावेळी दिलेली हाक दिवसभरात केलेल्या शंभर यज्ञांपेक्षाही परिणामकारक ठरू शकते. देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो आणि म्हणूनच तो तुम्हाला या विशिष्ट वेळी जागे करतो. चौथे कारण तुमच्या शरीर आणि विश्वाशी संबंधित आहे. आपल्या प्राचीन शास्त्र आयुर्वेदानुसार आपले शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच घटकांनी बनलेले आहे आणि आपले शरीर वात, पित्त आणि कफ या तीन रसांनी संतुलित आहे. हा रात्रीचा शेवटचा प्रहर म्हणजेच पहाटे दोन ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे हालचाल करणे, शरीरातून मूत्र आणि विष्ठेचे उत्सर्जन करणे ही देखील वाताची एक प्रक्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जेव्हा विश्वाची ऊर्जा त्याच्या शिखरापर्यंत असते तेव्हा ती शरीराच्या वात दोषावरती देखील परिणाम करते. हा एक नैसर्गिक सुसंवाद आहे. वैश्विक ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते. त्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होते. जर तुम्ही त्याला फक्त एक शारीरिक क्रिया मानत आहात तर ती प्रत्यक्षपणे तुमचे शरीर वैश्विक घड्याळाशी समक्रमित होत असते. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे ते माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मकतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर हे इतके मोठे लक्षण असेल तर आपण काय करावे? या संधीचा फायदा आपण कसा घ्यावा? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठाल तेव्हा ते ओझे किंवा समस्या अजिबात मानू नका.
ते सौभाग्य समजा. लाखोंपैकी फक्त एकालाच मिळणारे हे सौभाग्य आहे. सर्वप्रथम तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनात राग किंवा चिडचिड आणू नका, तर तुमच्या मनात असलेल्या अदृश्य शक्तीचा आभार माना, ज्यानं तुम्हाला या अमृतवेळी जागं केलं आहे. शांतपणे उठा. शौचालयातून परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न करू नका. ही चूक तुम्ही आतापर्यंत करत आला आहात. तुमचे हात, पाय, तोंड थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमची उरलेली झोप देखील निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आता तुमच्या घराच्या किंवा पूजा कक्षाच्या शांत कोपऱ्याचा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेचा आणि एका अशा जागी बसा जिथे तुम्हाला कोणतेही मोठी पूजा किंवा विधी करण्याची गरज नाही. फक्त शांत बसा, डोळे बंद करा, तुमच्या पाठीचा कणा सरळ ठेवा आणि फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा. तुम्ही जो श्वास घेत आहात ती सामान्य हवा नाही, तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य ऊर्जा आहे, जे तुमच्या शरीरातील प्रत्येक अंगाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विचार, सर्व चिंता बाहेर पडत आहेत असे अनुभवा. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छितो. तुम्ही फक्त शांत राहावं. कदाचित तुमच्या मनात काही कल्पना येईल, तुम्हाला असा उपाय सापडेल जो तुम्ही महिन्यांपासून शोधत होतात. तुम्हाला कदाचित तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल ज्याला तुमच्या प्रेमाच्या पाठिंब्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या आत एक अफाट शक्ती अनुभवता येईल, अशी शक्ती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा हळू आवाजात ओम मंत्राचा जप करू शकता. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावते. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता. त्यांना शांतपणे प्रार्थना करा. हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमस्कार करते. तुमचे आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावरती ठेवा. जर मी काही चूक केली असेल तर कृपया मला माफ करा. माझ्यावरती विश्वास ठेवा. तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांना लगेच पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे प्रत्येक संकटापासून रक्षण करतील. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते, तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त पाच किंवा दहा मिनिटापासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला असे दिसून येईल की या काळात तुम्हाला बसायला आवडेल. तुमचे शरीर, मन आपोआप त्या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल. ही एक मंद गतीने होणारी प्रक्रिया आहे. तुमच्या आत्म्याची तहान आता जागी झाली आहे. दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल येऊ लागले आहेत.
तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येऊ लागली आहे. तुमच्या मनात अनावश्यक चिंता आणि भीती संपू लागली आहे. तुमचे प्रलंबित काम आपोआप पूर्ण होऊ लागले आहे. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागले आहेत आणि तुम्हाला सल्ला विचारू लागले आहेत. तुम्हाला भविष्यातील घटनांची पूर्वसूचना मिळू शकेल. ही अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जेचे विज्ञान आहे. तुम्ही या वेळेचा चांगला उपयोग करायला शिकला आहात. ज्यावेळी विश्व आपल्या सर्व शक्तीचा वर्षाव करत आहे, त्यावेळी तुम्हाला या खजिन्याची चावी मिळाली आहे, ज्याचा शोध लोक आयुष्यभर घेत राहतात. कल्पना करा की जी जैविक शक्ती तुम्हाला दररोज एक संधी देत आहे, ही दररोज तुमच्या दारावर ठोठावते आणि तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता. पण आता हे रहस्य जाणून घेतल्यानंतर तुम्ही असे करणार नाही. आता तुम्हाला कळेल की तुमची झोप खंडित होणं ही एखादी समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठा उपाय आहे. हे एक लक्षण आहे की तुम्ही सामान्य माणूस नाही. तुमच्या जीवनाचा उद्देश फक्त खाणे, पिणे आणि झोपणे, तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणे हा नाही. तुमच्या जीवनाचा एक उच्च उद्देश आहे, एक आध्यात्मिक ध्येय आहे आणि आत्ता वेळ आली आहे त्या ध्येयाकडे पहिलं पाऊल टाकण्यासाठीची. या घटनेला घाबरू नका, ते स्वीकारा. हे विश्वाचे प्रेमपत्र आहे जे खास तुमच्यासाठी पाठवलेले आहे. याचा तुम्ही आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने उपयोग करून घ्या. यानंतर तुमचा आणि दैवी शक्तीचा एकमेकांशी परस्पर असा संबंध जुळेल की जो तुम्हाला कधीही एकाकी पडू देणार नाही. यावेळी तुम्ही साधलेला संपर्क तुम्हाला भविष्यामध्ये खूप काही चांगले मिळवून देऊ शकतो. फक्त विश्वास ठेवा आणि मनोभावे या गोष्टी करा. तुमच्या जीवनात काय बदल झाले आहेत हे तुम्ही स्वतः अनुभव कराल. तुम्ही हे पूर्ण ऐकलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू